नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री छगन भुजबळ हे वेगवेगळ्या माध्यमांना मुलाखती देत आहेत आणि त्यांनी हे सुतोवाच केलंय आणि शक्यता आहे की उद्या आणि परवा या दोनपैकी एका दिवसात ती बातमी येईल की छगन भुजबळ यांचा ह्या GR संदर्भातला अभ्यास पूर्ण झालेला आहे आणि ते न्यायालयामध्ये गेले. एक इनसाइड इन्फॉर्मेशन पण आहे माझ्याकडे की छगन भुजबळ यांना जेव्हा मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे ज्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांना तो GR दिला, त्याच्यात सकाळच्या सत्रामध्ये बऱ्याच नाट्यमय घडामोडी घडल्या. त्या नाट्यमय घडामोडी अशा होत्या की छगन भुजबळांना दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री बसलेले आहेत, त्यांनी फोन करून बोलून घेतलं आणि मग भुजबळ आले. भुजबळ येताना आपल्या पुतण्याला आणि चिरंजीवालाही बरोबर घेऊन आले आणि बरोबर पोथडीमध्ये त्यांनी ह्या हैदराबाद गॅझेटचा आणि बाकी सगळ्यांचा अभ्यास करून जी काही कागदपत्र आणली होती ती घेतली. बरोबर ते गेले, दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री बसलेले आहेत. त्यांनी सांगितलं भुजबळांना की आपण हैदराबादच्या गॅझेटचा अंमलबजावणीचा GR काढतो आहोत. तर भुजबळांनी म्हटलं की ठीक आहे, पण आधी हे कागदपत्र बघा. आणि मग भुजबळांनी काय केलं तर त्यांच्याकडच्या कागदपत्रामध्ये असलेल्या ज्या नोंदी होत्या त्या नोंदीमध्ये मराठा समाज किती हैदराबाद गॅझेटप्रमाणे, OBC समाज किती, याची आकडेवारी दिली. ती आहे सगळ्या पब्लिक डोमेनमध्ये आणि ते आकडेवारी देऊन तिथून ते निघून गेले असं ते म्हणतात. माझी माहिती अशी आहे की ह्याच्याशिवायची पण खूप विस्तृत अशी तिथे चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर कशा पद्धतीनं शब्दाचा योग्य वापर करून तो GR आणायचा असं ठरलं. भलेही भुजबळ आज बाहेर सांगत नाहीयेत, परंतु त्यांची अनुमती घेण्यात आली. जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं की त्यांची अनुमती, त्यांची परवानगी घेतली. का घेतली? कारण आधीच्या छगन भुजबळ यांच्या राजीनाम्यामध्ये त्याची मूळ मुद्दा त्यात दडलेला आहे आणि पुढे पण त्यामुळेच प्रश्न उपस्थित झाला की भुजबळ राजीनामा देतील का. पण त्याच्या आधी हे जे काही घडलं, एकतर भुजबळांना ते सगळं दाखवलं, तिथपर्यंत ते ठीक होतं आणि मग भुजबळ तिथून गेले आणि प्रत्यक्षात तो GR आला. आता तो GR आला, त्या GRच्या पहिल्याच ओळीमध्ये पात्र असा शब्द होता. पात्र म्हणजे कोण? जे देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळांना पण अपेक्षित आहेत ते पात्र म्हणजे कोण? तर ज्यांच्या ह्या नोंदी आढळून येत आहेत हैदराबाद संस्थानातल्या त्या त्या गावामध्ये, कारण तिथे वैयक्तिक नोंदी नाही आहेत. कायदा सांगतो की वैयक्तिक नोंदी असायला हव्यात आणि म्हणूनच भुजबळांना तो एक कायदेशीर आधार आहे की त्या कायदेशीर आधारावरती ते हायकोर्टामध्ये जातील असं दिसतं आहे. त्यांचा अभ्यास तोच सुरू आहे. तर त्या ज्या वैयक्तिक नोंदी होत्या त्या नव्हत्या. तर असं ठरलं की ज्या वैयक्तिक नोंदी सापडतील त्यांना या संदर्भामध्ये आरक्षणाचा लाभ द्यायचा, कारण सरकारची उपसमितीची भूमिका आणि सरकारनं जो काही अभ्यास केला तो असा आहे की हैदराबाद संस्थांमधल्या ज्या नोंदी आहेत त्या ब्रिटिश संस्थांकडे जशा आहेत तशा नाही आहेत. ब्रिटिश संस्थांनी कसं तालेवार व्यवस्थित लिहून ठेवलेलं आहे. हैदराबाद संस्थांमध्ये रॅन्डम नोंदी आहेत. कुणाला माहिती होतं की भविष्यामध्ये जाऊन इतका मोठा आरक्षणाचा तिढा निर्माण होईल. आणि हैदराबाद संस्थान हे जरी ब्रिटिश संस्थांच्याच जवळ कॉपी टू कॉपी चाललेलं होतं तरी सुद्धा शेवटी ब्रिटिशांनी केलेल्या नोंदी आणि आपल्याकडच्या हैदराबाद संस्थानातल्या नोंदी याच्यात फरक आहे. मग झालं काय की ह्या नोंदी तेवढ्याच मर्यादित द्यायचं असं ठरल्यानंतर तो GR निघाला जो मनोज जरांगे पाटलांना मान्य नव्हता आणि मग तासाभराच्या तो दुसरा GR बदलला आणि त्याच्यामध्ये पात्र हा शब्द काढला आणि म्हणून मी म्हटलं होतं की मनोज जरांगे पाटील जिंकले. पात्र ह्या कॅटेगरीमध्ये गाव पातळीवरती ती जी समिती आहे त्या समितीला वाटेल तेवढे सगळे पात्र, कारण समिती शेवटी ते कागदपत्राचा आधार काय तो व्यक्ती इथे राहत होता की नाही तेवढं बघून ते देणार आहे. शेवटी गावातली लोक आहेत. भुजबळांचं असं मत आहे की गाव पातळीवरची ही यंत्रणा आहे आणि थोडक्यात त्यांना कधीही एक तर दाब देऊन किंवा मॅनेज करून त्यांच्याकडनं ती प्रमाणपत्र घेतली जाऊ शकतात. मग आता भुजबळांचा आक्षेप असा आहे की जे सरकारने सांगितलं की आम्हाला ह्या हैदराबाद संस्थांच्या मर्यादेतल्या कागदपत्राच्या आधारावरती आरक्षण द्यायचं आहे, प्रत्यक्षामध्ये सगळ्याच मराठा समाजाची व्याप्ती वाढेल असा हा ह्या GRचा अर्थ झालाय आणि म्हणून भुजबळ हे आता ह्या GRच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये जात आहेत आणि न्यायालयामध्ये जाऊन ते कायदेशीर लढाई लढतील. त्यांच्याकडं त्यांनी अभ्यास केलेल्या मुद्द्याप्रमाणे बरेच मुद्दे आहेत की ज्याच्या आधारावरती हा GR stay केला जाऊ शकतो. एकतर मूळ मुद्दा GR भुजबळांचा असा आहे की ह्या वैयक्तिक नोंदी नाही आहेत, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्याच्यापेक्षा कितीही जण खोटी प्रमाणपत्र घेऊन अशा पद्धतीनं त्या नोंदी मिळवू शकतील. भुजबळ पुढे असंही म्हणतायत की आम्ही किती जणांवर भांडायचं, म्हणजे तिथे मंत्री पण सरकारमधले काही असे आहेत, त्याच्या खालची यंत्रणा आहे की ज्या यंत्रणेला रोखणं आणि मग वेगळ्या न्यायालयामध्ये जाऊन प्रति आव्हान देणं कठीण आहे. त्यामुळं 100% हे न्यायालयामध्ये जाणार आणि तिथे कायदेशीर तिढा होणार हे मी आधीच सांगितलं. आता प्रश्न आहे तो भुजबळ यांच्या राजीनाम्याचा. भुजबळ राजीनामा देतील का? थोडा इतिहास आपण आधी बघू. जेव्हा बीडमध्ये आणि माजलगावमध्ये आमदारांच्या घरावरती हल्ले झाले आणि OBC विरुद्ध मराठा असा संघर्ष मोठ्या पातळीवरती, अगदी कुटुंबातले सदस्य सुद्धा वाचतील की नाही अशी स्थिती निर्माण झाल्यानंतर मग भुजबळांनी एक जाहीर भूमिका घेतली असं त्यांचं मत आहे. तोपर्यंत ते मनोज जरांगे पाटलांच्या कोणत्याही आरोपाला उत्तर देत नव्हते. ती भूमिका काय होती तर त्यांनी तिथे जाण्याच्या आधी मुख्यमंत्र्याकडे राजीनामा पाठवला. तो राजीनामा पाठवल्यानंतर तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगितलं आणि अर्थात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की तुम्ही राजीनामा दिल्याचं सांगू नका, बाकी तुम्हाला जे काही तिथे बोलायचं ते बोला. त्याप्रमाणे भुजबळांनी तिथे भाषणं केली. प्रत्यक्षात 2 महिन्यानंतर सांगितलं की मी राजीनामा दिलेला आहे. आणि तो राजीनामा का दिलाय असं सांगायची त्यांना वेळ आली जेव्हा अहिल्यानगरच्या त्यांच्या सभेच्या आधी संजय गायकवाड ह्या एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांनी भुजबळांना कमरेत लात घालून मंत्रिमंडळात बाहेर हाकला अशी भूमिका घेतली आणि मग भुजबळांनी अहिल्यानगरला घोषित केलं की मी राजीनामा 2 महिने आधीच दिलेला आहे. आणि तो दिला त्याचं कारण त्यांनी सांगितलं की मी मंत्रिमंडळामध्ये पण आहे आणि ओबीसीच्या हिताची भाषा करतो. जे आता सोशल मीडियावरती म्हणतायत की भुजबळ हे कोणत्या एका समाजाचे नेते आहेत का? कारण सरकार बाहेरच्या व्यक्तीनं समाजाबद्दल बोलणं, जातीबद्दल बोलणं वेगळं, सरकारमधल्या एखाद्या मंत्र्यानं ओबीसीचा स्टँड घेऊन बोलणं वेगळं. आत्ता भुजबळांचं असं मत दिसतं आहे मला की सरकारमध्ये राहून त्यांनी खूप गोष्टी केल्या, जसं की महात्मा फुलेंच्या पुतळ्यासंदर्भामध्ये, सावित्रीबाई फुलेंच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं जो एक राज्य पातळीवरचा सोहळा साजरा करायचा आहे ते, ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांसाठीच्या काही गोष्टी आणि आता मंत्रिमंडळ उपसमिती पण ते आहेत. आता या सगळ्या गोष्टी त्यांच्या बोलण्यातनं असं मला जाणवतं की सरकारमध्ये राहूनच त्यांना करायच्या आहेत किंवा करणं शक्य आहे. त्यामुळं या मुद्द्यावरून भुजबळ राजीनामा देण्याची ह्या क्षणाला तरी अजिबात शक्यता मला दिसत नाही. त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं माध्यमांना मुलाखती दिल्या आहेत आणि ते जे बोलतायत, पण भुजबळ सरकारमध्येच राहून सरकारच्या विरोधामध्ये बोलत राहतील, प्रसंगी न्यायालयाच्या माध्यमातून लढत राहतील आणि त्यातनं ओबीसीच्या हिताच्या रक्षणाची आपण गोष्टी करत आहोत असं ते सांगतील, दाखवत पण राहतील. म्हणून संजय राऊत आणि तत्सम मंडळींनी जे म्हटलं की भुजबळांनी राजीनामा द्यावा, ते होणार नाही, जे मागच्या वेळेला झालंय. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीनं आपला विश्वासघात केलाय अशी सर्वसाधारण ओबीसी समाजातली भावना वाढीस लागलेली आहे आणि ते फोन करून पण कळवत आहेत. आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणून लक्ष्मण हाके हे काही फार पक्ष संघटन असलेले, पक्षीय बांधे असलेले, फार मोठं अर्थकारण बाळगणारे नेते नाही आहेत ओबीसी समाजाचे. पण त्या ओबीसी समाजातल्या त्यांच्या ह्या कोणत्याही आव्हानाला आता हळूहळू प्रतिसाद मिळताना दिसतोय. म्हणजे काल बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्या सभांना गर्दी झाली आणि लोक तिथे उपस्थित आहेत, जो त्या भाषणाचा रोख आहे किंवा बारामतीमध्ये जे झालं, तर ही भाजपसाठी धोक्याची घंटा आहे. कारण भाजपनं कितीही म्हटलं, काल मुख्यमंत्र्यांचं पुरंदरमधलं भाषण बघा, तुम्ही आम्हाला निवडून दिले हे पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री सांगत राहिलेत, सांगतायत, आणि तुम्ही आमच्याकडे जे जी काही मागणी केली त्या मागणी तुम्ही आमच्याकडे करत राहा, आम्ही काही खिशातनं देत नाही, आम्ही ते तुम्हाला सगळं देऊ. अर्थात ओबीसी समाजाच्या नेत्यांचं मत असं आहे की जेवढं मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना दिलंय त्यातलं बहुतेक ओबीसी समाजातल्या विद्यार्थ्यांना मिळालेलं नाही, हॉस्टेल नाही मिळालेलं, त्यांच्या शिष्यवृत्ती वेळेवर नाही आहेत, पुण्यातली जी ऑफिसेस आहेत ती अशीच कुठेतरी भरतायत, जबकी अजित पवारांनी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी खूप टोलेजंग असं सारथीचं ऑफिस बांधलेलं आहे वगैरे. तर हा जो विरोधाभास आहे त्या विरोधाभासामुळं आणि आत्ता काढलेल्या ह्या GR मुळं देवेंद्र फडणवीस काही जरी सांगत असले तरी आत्ता ओबीसी समाजामध्ये एक मोठी खदखद दिसते आहे आणि ती खदखद त्यांना आता रस्त्यावरती लढाई करणारा कार्यकर्ता म्हणून लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून दिसते आणि त्यामुळं त्या सभांना गर्दी होते आहे.
याचा अर्थ समाजातलं हे जे ध्रुवीकरण आहे ते पुन्हा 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 वाढीला लागलेलं आहे आणि महाराष्ट्र म्हणून ही चिंतेची बाब आहे. अर्थात इतका समज आता जी राजकीय नेतृत्वाकडनं आणि समाजातल्या धुरीणाकडनं अपेक्षित होती ती तर कुणीही दाखवताना दिसत नाहीये दुर्दैवाने. त्यामुळं महाराष्ट्रातलं हे जे सामाजिक ध्रुवीकरण आहे ते वाढत जाईल. कायदेशीर पातळीवरती पण अनेक बखेडे तयार होतील, त्यातनं पुन्हा आंदोलनाची दिशा, पुन्हा नवं आंदोलन, पुन्हा त्याला प्रतिवाद, असं सगळं सुरू राहील असं दिसतं आहे. आपला प्रयत्न काय, जे घडतंय जसं घडतंय ते सत्याच्या जवळ जाणार काय आहे, त्याचे समाजात काय परिणाम होतील, याचा महाराष्ट्राच्या आगामी वाटचालीवरती काय संभाव्य परिणाम आहे, हे सगळं तुमच्याबरोबर समजून घ्यायचं. आणि मला आनंद आहे की हे तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात. मी ही जी इनसाइड इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगतो ती अत्यंत व्हेरीफाईड सूत्राकडनं असते, अनेक ठिकाणी चौकशी केल्यानंतर असते आणि त्याचा सांगण्याचा हेतू एवढाच असतो की याच्या मागचे अर्थ काय. थांबूया आपण.